yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुक्रवार दिनांक 1 august रोजी दर्जेदार व रोगमुक्त केळी यासाठी बाजार समितीकडून केळी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या सूचनेवरून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. शेकडोच्या संख्येत शेतकऱ्यांची या कार्यक्रमात उपस्थिती होती. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 1 august रोजी दुपारी 3 वाजता संपन्न झाला. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात शुक्रवारी केळी प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तालुक्यातून शेकडोच्या संख्येत या ठिकाणी शेतकऱ्यांनी उपस्थिती दिली होती. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याकरिता कृषीतज्ज्ञ प्राध्यापक किरण जाधव, प्राध्यापक अंजली मेढे, प्राध्यापक विजय राजूरकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, तालुका कृषी अधिकारी भरत वारे, जिल्हा परिषदचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती हर्षलभाऊ पाटील, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नारायण बापू चौधरी, जिल्हा बँकेचे माजी संचालक गणेशभाऊ नेहतेसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना केळी संदर्भात तज्ज्ञांनी सखोल असे मार्गदर्शन केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
बागायतदार म्हणला आणि कापसाच्या शेतकऱ्याला आपण शेतकरी म्हणतो, कपासचा शेतकरी. त्याचं का कारण आहे, 5.5 लाख हेक्टर क्षेत्र आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कापसाचं, बरोबर आहे? ते आता कदाचित 3, 3.5, 4 लाख हेक्टरवरती आला असेल, पण सरासरी 5.5 लाख हेक्टर क्षेत्र असतं आणि आपलं केळीचं क्षेत्र किती आहे? 50,000 धरूया आपण सरासरी हिशोबासाठी.